आले मनी
अध्यक्ष नमस्कार, अध्यक्ष, अध्यक्ष, अध्यक्ष नमस्कार.
ओ.
काय का बसलो, काय करतो?
नमस्कार, काय नाही, तो आमच्या मॅक्सीतला कांतारा गेलाय पाणी आणायला.
मॅक्सीतला कांतारा कोण?
अहो, बायको हो.
आई गो, बायको मॅक्सीतला कांतारा?
हो.
मग काय, मग तुम्ही काय बसले हो काय? कोण बायको पळून नेतो का?
नाही नाही, बायको नाही, बायको तिला कोण हे?
मग?
ती तिथं बरणी आणते ना वय, ते सविता ताईची तिथं, तिथनं मी इकडे आणतोय.
बो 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 बो, असं होय. मग तुम्ही अध्यक्ष ना वाडीचं हो?
हो हो.
मग तुमच्या पाण्याची टंचाईचं काय? अहो, ती विहीर किती खाली गेली हो. अहो, जेव्हा मी अध्यक्ष होतो ना, तेव्हा आज दगड टाकला हो, तर आजच बुडूक आवाज यायचा. आता तुम्ही अध्यक्ष झालो ना, तेव्हापासून आज मी काल संध्याकाळी दगड टाकला, तो आज संध्याकाळी बुडूक तुझा आवाज आला. काय अध्यक्ष?
अहो, पण तुम्ही अध्यक्ष
झक मारली आणि तुम्हाला अध्यक्ष केलं असं वाटतंय राव.
तुम्ही अध्यक्ष असताना गुरुजी खाली पाठवले, तो अजून वर आलाय ना, तो अजून मंत्र म्हणतोय, तो बुडबुड बुडबुड आवाज येतो.
अजून नाही आला.
अजून नाही आला, अशी परिस्थिती आहे.
तो पाण्याचं अवघडच झालंय. जाऊ द्या आमचा पण जाऊ द्या, आमचा पण कांतारा गेला असेल, बघतो.
आणि हो, आलो आलो.
चला.
चला, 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 चला.